खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कुरूंदवाडमध्ये ई-टॉयलेटचं काम निकृष्ट : निकृष्ट सर्वच कामांची चौकशी होऊन दोषींवर कारवाईची मागणी. कुरुंदवाड येथील पालिकेने जिल्हा नियोजन फंडातून बांधण्यात आलेले ई-टॉयलेट उद्घाटनापूर्वीच एका बाजूनं झुकलं आहे. मुळातच पालिका मुख्याधिकारी यांच्यावर ठेक्यातील टक्क्यावरचा विषय गाजत असताना ई-टॉयलेटच्या निकृष्ट कामामुळे अधोरेखित झालं आहे. त्यामुळे शहरातून तीव्र संताप व्यक्त होत असून अशा निकृष्ट सर्वच कामांची चौकशी होऊन दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी होतीये.
प्रामुख्याने शहरात येणाऱ्या प्रवाशांसाठी शौचालयाची सोय व्हावी यासाठी पालिका प्रशासनानं जिल्हा नियोजनाच्या फंडातून येथील जुन्या बसस्थानकाजवळ 2 युनिटचे पे ई टॉयलेट उभारलं आहे. पुराच्या आधी टॉयलेट उभारले असून या कामाचा ठेका श्रेयांश इंजिनिअरिंग कंपनीकडे देण्यात आलाय. काम पूर्ण झालं आहे, मात्र उद्घाटन होण्यापूर्वीच पावसाच्या पाण्याच्या प्रवाहानं एका शौचालयाची तळबाजू उखडली आहे. त्यामुळं एक युनिट एका बाजूला झुकलं आहे. कधी पडेल याचा नेम नाही. मुख्य अधिकारी चौहान आणि पालिका अधीक्षक पूजा पाटील यांच्यातील संवादाच्या व्हायरल क्लिपनं शहरात संतापाची लाट उसळली आहे. त्यामुळे शहरातील कामाच्या टक्केवारीचाही समावेश आहे. यातून वाद पेटला असताना पे अँड यूज ई टॉयलेटचे निकृष्ट काम उघडकीस आल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. त्यामुळे या कामाची चौकशी होऊन अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.